वाहन चालविण्याचे प्रशिक्षण घेणाऱ्या वीस प्रशिक्षणार्थी चालक चाचणीत नापास झाले होते. त्यांना पास करण्यासाठी नऊ हजार रुपयाची लाच घेणाऱ्या आरटीओ विभागातील सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकास रंगेहात अटक करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने पंचवीस जुलै रोजी आरटीओ विभागातच ही कारवाई केली. भूषण राठोड असं सहाय्यक वाहन निरीक्षकांचं नाव आहे. तक्रारदारक हा Shri Gurukrupa motor driving school Nanded येथे सेवक म्हणून कामास आहे. सदर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये वाहन चालविण्याचे प्रशिक्षण घेणाऱ्या वीस प्रशिक्षणार्थी चालकांची चाचणी घेण्यात आली होती. या चाचणीत हे सर्वजण नापास झाले होते. प्रशिक्षणार्थींना पास करण्याच्या मोबदल्यात सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक भूषण राठोड यांनी तक्रारदारक यांच्याकडे दहा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रार प्राप्त झाल्यानंतर लाचलुचपत विभागाने कार्यालयात सापळा रचत लाच घेताना अधिकाऱ्याला रंगेहात पकडले. या कारवाईने आरटीओ विभागात खळबळ उडाली होती.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.